हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Rekha's Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. तर इथे मी एक जोडी पालक घेतलेले, साफ करून तो स्वच्छ धुवून घेतलेले, तो मी इथे कढईमध्ये घालून घेते. त्याशिवाय मी एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे मी पालक ब्लांच वगैरे काही करून घेणार नाही आहे, थोड्याशा पाण्यामध्ये तो शिजवून घेणार आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी घालून घेतले, त्याच्यामध्येच हा मी कांदा आणि टोमॅटो घालून घेते आणि हे झाकण ठेवून मी वाफेवर छान शिजवून घेणार आहे. तर इथे मी तुम्हाला पालक पनीरची रेसिपी दाखवते माझ्या पद्धतीची. झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कमी तेलाचा वापर करून केलेली रेसिपी आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे मी सगळं झाकून ठेवते आणि पाच मिनटं हे आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजून द्यायचे. पाच मिनटं झालेली आहेत, उकडून बघूया. तर इथे पालक छान मऊ झालेला आहे, परंतु कांदा आणि टोमॅटो मला अजून कच्चे वाटत आहेत, तर मी अजून झाकण ठेवून एक दोन मिनटं परत शिजवून घेते. तर सरळ सोपी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. दोन मिनटानंतर बघूया. इथे कांदा पण मऊ शिजलेला आहे, कांद्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, टोमॅटोही छान शिजलेला आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे सगळे मिश्रण जे आहे ते आता आपल्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर ते ग्राइंड करून घ्यायचे. तर इथे मिश्रण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पालकही छान मऊ शिजलेलं आहे आणि त्याचा रंगही तसाच आहे, टोमॅटो देखील मऊ शिजलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मी हे ग्राइंड करून घेणार आहे, त्याची पेस्ट करून घेणार आहे. ते ग्राइंड करतेवेळी मी त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेते. इथे एक तिखट मिरची घालून घेतली आणि कमी तिखट अशा दोन मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या वापरू शकता. छान अशी पालकची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी करूया. कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलं. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं घातलं फोडणीमध्ये. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. तेलावर छान परतून घ्या, छान सुगंध येतो. आणि नंतर त्याच्यामध्ये ही पालकची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे आलं लसणाच्या पेस्टचा तुम्ही आवर्जून वापर करा, त्याने भाजीला छान चव येते. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
एकदा ढवळून घेऊया आणि हे मिश्रण आपल्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचे. तोपर्यंत इथे आपण पनीर कट करून घेऊया. मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेले आणि त्याचे मी छोटे छोटे पीसेस करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे पीसेस करू शकता. आणि मी हा पनीर तसाच वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्राय करून देखील वापरू शकता, पण मी माझ्या जेवणामध्ये कमी तेलाचा वापर करते, त्यामुळे मी असेच तुकडे त्या भाजीमध्ये घालणार आहे. तर इथे छान ग्रेव्हीला उकळी आलेली आहे, प पालक छान शिजलेले आहे. आता त्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे घालून घेऊया. ही पालक पनीरची भाजी जी आहे ती खूप स्वादिष्ट तयार होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला करून बघा आणि मला नक्की कळवा. छान एकदा ढवळून घेऊया आणि याच्यावर आता झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं छान पनीर शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. पाच मिनटानंतर आपण बघूया, ढवळूया छान. इथे पनीर छान सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा भरून गरम मसाला घालून घेते. परत एकदा छान ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून दोन मिनटं परत एक वाफ काढून घेऊया. अशा सरळ सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. दोन मिनटं झालेली आहेत, आपण बघूया आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण छान आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं दुधावरची साय आहे ती घोटून घेतलेली आहे, ती मी याच्यामध्ये घालून घेते. तुम्ही क्रीम असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. त्याने भाजीला छान चव देखील येते आणि असा क्रीमी टेक्स्चर येतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. गरम गरम पराठे किंवा फुलके, चपाती, भाकरीबरोबर कशाही बरोबर खायला द्या. कोणी गेस्ट येणार असतील तरी झटपट अशी रेसिपी तुम्ही करू शकता. तर अशा झटपट आणि सरळ सोप्या रेसिपीजसाठी Rekha's Marathi चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.